आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माजी आमदार दीपक आबांच्या पाठीशी तन मन धनाने खंबीरपणे उभे राहणार, कोलकात्यातील गलाई बांधवाचा एकमुखी निर्धार. पश्चिम बंगालमध्ये दीपक आबांचे अभूतपूर्व स्वागत. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा सांगोला तालुक्यातील गावभेटी जनसंवाद दौरा प्रचंड सुपरहिट ठरत असताना राज्याच्या बाहेरही दीपक आबाच्या लोकप्रियतेची झलक पाहावयास मिळाली. पश्चिम बंगालमध्ये कोलकाता दौऱ्यावर असलेले दीपक आबांचे कोलकाता विमानतळावर जंगी स्वागत करण्यात आले. यंदा कोणत्याही परिस्थितीत दीपक आबाच्या पाठीशी सांगोला तालुक्यातील देशभर पसरलेले सर्व गलाई बांधव तन मन आणि धनाने दीपक आबाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील असा विश्वासही यावेळी गलाई बांधवांनी व्यक्त केला आहे. रविवारी 21 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील कोलकाता दौऱ्यावर गेले होते. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळावर त्यांचे तमाम मराठी गलाई बांधवांनी भव्यदिव्य स्वागत केले. त्यानंतर हजारो गलाई बांधवासमवेत दीपक आबांनी कलकत्ता येथील सुप्रसिद्ध कालीमाता यांचे दर्शन घेऊन कलकत्ता येथील अग्रेसन सेवा समिती हॉलमध्ये तमाम मराठी गलाई बांधवाशी संवाद साधला. यावेळी मराठी गलाई बांधवांनी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा सत्कार करून दीपक आबांचा सन्मान केला. यावेळी आसाम राज्यातील गलाई संघटनेचे अध्यक्ष सुभाष सेठ बाबर तसेच पश्चिम बंगालचे गलाई संघटनेचे अध्यक्ष अनिल भैया शिंदे यांच्यासह सुप्रसिद्ध उद्योजक संजय सेठ दिघे, रामदाजी चव्हाण, उत्तमरावजी जरे, महादेव जरे, दत्तात्रय बुलबुले, विनोद पवार आदी प्रमुख पदाधिकाऱ्यासह आसाम आणि पश्चिम बंगाल या दोन्ही राज्यातील मराठी गलाई बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गलाई बांधवांनी आपल्या अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्याचे निवेदन माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना दिले. गलाई बांधवांना संबोधित करताना दीपक आबा म्हणाले, ज्या पद्धतीने सांगोल्याच्या डाळिंबाने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपली ओळख निर्माण करून सांगोल्याचे नाव जगाच्या नकाशावर उज्ज्वल केले, त्याच पद्धतीने सांगोला तालुक्यातील गलाई बांधवाने देशभर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवून सांगोला तालुक्याची देशाच्या नकाशात ठळक ओळख निर्माण करावी व राज्याच्या बाहेर आपले वेगळे अस्तित्व निर्माण करणाऱ्या बांधवाचा आपल्याला सार्थ अभिमान आहे.
देशभरात पसरलेले सर्व गलाई बांधवांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. देशभरातील गलाई उद्योगांचा लघु उद्योगमध्ये समाविष्ट करण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करू. तसेच राज्याच्या बाहेर चोरीचे सोने घेतले असा बनाव करून अनेक गलाई बांधवांना बाहेरील पोलिसांकडून नाहक त्रास दिला जातोय, यावर तात्काळ उपाययोजना केल्या जातील आणि गलाई बांधवासाठी प्रत्येक राज्यात स्वतंत्र महाराष्ट्र भवन उभा करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असे अभिवचनही शेवटी दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिले आहे. माजी आमदार दीपक आबांची गलाई बांधवांना ग्वाही. संपूर्ण देशभरात विस्तारलेल्या गलाई बांधवांच्या प्रमुख मागण्या सोडवण्यासाठी आपण प्राधान्यक्रमाने प्रयत्न करणार आहोत. गलाई व्यवसाय सूक्ष्म व लघु उद्योगात समावेश करणे, तसेच पोलिसाच्या नाहक त्रासापासून गलाई बांधवाचे संरक्षण करणे आणि प्रत्येक राज्याच्या प्रमुखाने आसाम आणि पश्चिम बंगाल महाराष्ट्र भवन उभा करण्याची मागणी गलाई बांधवांनी केली. यावेळी गलाई बांधवाच्या खांद्याला खांदा लावून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी गलाई बांधवांना दिली आहे. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.